नमस्कार, मी निसर्गोपचार तज्ञ स्वागत तोडकर. मी आज एका विशेष विशेष अशा एका व्याधीवरती बोलणार आहे. तर तुम्हाला खरोखर हा व्हिडिओ आवडेल, कारण खूप लोकांची मागणी आहे, खूप लोक मला सांगतात की तुम्ही मूळ व्याधीवरती असा स्पेशल व्हिडिओ कोणता टाकलेला नाही. आणि सध्या बघायला गेलं तर मूळव्याधीचं खरंच खूप प्रकरण हे वाढत चाललेलं आहे. बऱ्याच लोकांना मूळव्याधीचा त्रास आहे आणि मूळव्याध म्हटलं की ते सांगायचंही अवघड आहे आणि सहन करायचंही अवघड आहे. अशा पद्धतीचं असल्यामुळं आणि महिलांच्या मध्ये तरी अस-, असून सुद्धा ते सांगता येत नाही, कोणत्याही डॉक्टरपर्यंत इतक्या मोकळ्या मनानं बोलता येत नाही कुणालाही. म्हणजे महिलांचं बघितलं तर घरी सुद्धा नीट सांगू शकत नाहीत. आणि या व्याधीमध्ये, या आजारामध्ये खरंच खूप त्रास होतो. यात जर बघितलं तसं जर रक्ती मूळव्याध म्हणतो आपण, ज्याच्यातून रक्त फार वाहतं, असा रक्त जाणारा जर मूळव्याध जर झाला तर खरोखर खूप म्हणजे खूप त्रस्त आणि खूप त्रास होतो. मेन म्हणजे कसं असतं की रक्त जात असल्यामुळे शरीरातील रक्ताचं प्रमाण कमी व्हायला लागतं, त्याचबरोबर लिव्हरवरती पण त्याचे परिणाम दिसायला लागतात, त्याचबरोबर चेहऱ्यावरती चेहरा काळवंडला जातो, ओठ सुकले जातात, ओठच काय पूर्ण बॉडी सुद्धा सुकली जाते आणि याच्यातून विकनेस हा फार येतो. आणि फक्त म्हणजे मोशनची जागाच नाही तर पूर्ण पाठीमागची बॅक साईड पूर्ण दुखायला लागते आणि ज्यातून माणसाला कणकण येते, ज्यातून माणसाला टेम्परेचर येतं, जे सांगता न येण्यासारख्या गोष्टी आहेत, अशा खूप साऱ्या गोष्टी होतात. आता ही मूळव्याध म्हणजे काय नेमकं आपण थोडंसं समजून घेऊया. मूळव्याधीसाठी काय असतं की मूळव्याध म्हणलं की आपल्याला वाटतं की मूळव्याध मला कशामुळे झालं काय माहीत नाही काय, तर मूळव्याध होण्यापाठीमागं सुद्धा सध्याचं बघितलं खाणं पिणं खूप आहे. हे काय होतं की खाणं पिणं, अपचनाचे त्रास, अपचनामुळं त्याचा परिणाम आपल्या आतड्यांवरती व्हायला लागतो, लहान आतडी, मोठी मोठी आतडी, आणि त्याचबरोबर स्टमक डिओनियम म्हणून याच्यापासून सुरुवात होते आणि अशा पद्धतीने ते वाढत वाढत आतड्यांच्या पासून सगळ्या पोटांपासून सगळी पचन संस्था सगळी डिस्टर्ब करून टाकतं आणि खाल्लेलं अन्न नीट पचत नाही. नीट न पचल्यामुळं पोटविकार सुरू होतात. जसजसे पोटविकार सुरू होतात तस तसं बद्धकोष्ठता वाढायला लागते, गॅसेस वाढायला लागतात पोटांमध्ये. ह्याचे दुष्परिणाम, गॅसेस जर वाढले, पास झाले तर ठीक आहे, नाही पास झालं तर त्याचा वरती हृदयावरती सुद्धा त्याचा साईड इफेक्ट व्हायला लागतो, प्रेशर यायला लागतं. आणि जसं गॅस नाहीच पास झालं तर त्याचा कुठं नाही कुठं थोडा का असना प्रेशर किंवा थोडा का असना त्याचा अपाय हा किंवा त्याचा दुष्परिणाम हा आपल्या खाली मूळव्याधीकडं व्हायला लागतो, आपल्या शीच्या जाग्याकडं म्हणजेच आपल्या मोशनच्या जागेकडं व्हायला लागतो. अशा पद्धतीनं पोटातली सगळी यंत्रणा बिघडल्यानंतर सगळ्या हळूहळू हळू करत याचा जर बघितलं तुमच्यामध्ये आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये एक व्हेन्स असते, एक पोर्टल व्हेन्स असते जी तुम्हा आम्हा सगळ्यांकडे असते. आणि काय होतं की ह्याच्यावरती जर समजा प्रेशर पडायला लागलं, आपण मोशनला गेलो, प्रेशर द्यायला लागलो तर शंभर टक्के या पोर्टल व्हेन्समुळं जसं जसं प्रेशर वाढत जाईल तस तसं मूळव्याधीचा कोंब यायला लागतो आणि जसजसा मूळव्याधीचा कोंब यायला लागतो तस तसं हळूहळू काही व्हेन्स असतात त्या लीक होतात, त्यातून रक्त येतं. पुढं पुढं जाऊन बऱ्याच लोकांना कसं आहे की शीच्या जागेच्या बाजूला होल सुद्धा पडतं. बऱ्याच लोकांना हे वाढत वाढत गेलं हीटमुळं किंवा हे अंगावरती बरेच लोक काढतात बघा, सांगण्याचं लज्जा उत्पन्न होते म्हणून हे लोक बोलत नाहीत, लाजे खातर बोलत नाहीत. आणि पुढं पुढं जसजसं हे वाढत जाईल, जसजसं हे याची तीव्रता होत जाईल, वाढत जाईल, हीट जशी वाढत जाईल तस तसं हळूहळू हे भगेंद्रकडं पोचायला लागतं. तर विनंती आहे, अशा व्याधीसाठी, अशा रोगासाठी कृपा करून सुरुवातीला लाजू नका, अंगावरती हे दुखणं काढू नका. हे दुखणं कॅन्सरपर्यंत सुद्धा तुम्हाला नेऊ शकतं, हे डोक्यात ठेवायला विसरू नका. कारण खरोखर खूप गंभीर आजार आहे. वाटताना सहज वाटतं आपल्याला की मूळव्याध म्हणजे, पण मूळव्याध म्हणजे खरोखर हे आज तसं बघायला गेलं तर आपल्याला कॅन्सरची पहिली स्टेज म्हणायला काही वावगं ठरेल असं मला नाही वाटत. तर विनंती आहे, कारण माझ्याकडे तसे लोक येतात, तशा लोकांच्या मधून कसं आहे की पोटात आतपर्यंत सात इंचापर्यंत आठ इंचापर्यंत बऱ्याच लोकांना मूळव्याधीच्या जागेपासून आतपर्यंत कॅन्सर झालेले पेशंट असे रोगी माझ्याकडे येतात. आणि कधी कधी असं होतं की हे लाजेखातर इतकं गप्प बसलेले असतात की शेवटी आपल्या हाताच्या बाहेर म्हणजे हद्दीच्या बाहेर गेल्यानंतर, अगदी आपल्या हाताबाहेर केस गेल्यानंतर ते आमच्यापर्यंत पोहोचतात. तर विनंती आहे, या गोष्टीसाठी कोणत्याही प्रकारे लाज बाळगू नका. हे दुखणं हे दुखणं म्हणजे खरोखर खूप मोठं दुखणं आहे आणि याच्यातून आपल्याला जर सावरायचं असेल, आपल्याला जर व्यवस्थित छान प्रकारे जर समजा मेंटेन राहायचं असेल तर पहिली गोष्ट म्हटला तर जास्त तिखट खाणं, जास्त तेलकट खाणं हे सगळं पहिलं कमी करा. गोड थोडं का असं आपण खाल्लं पाहिजे. दुधाचा उपयोग आहे, ताकाचा उपयोग आहे, दूध खाल्लं पाहिजे. किमान किमान एका माणसानं पर डे दिवसातून तीनशे एम एल तरी दूध खाणं गरजेचं आहे. आम्ही फक्त चहातून घेतो. तर विनंती आहे, चहापेक्षाही तुम्ही जर दूध डायरेक्ट घेतला तर ह्याच्यात खूप छान प्रकारे तुम्हाला रिलीफ मिळू शकते. बऱ्याच लोकांना बघा ताकाचा प्रयोग मी सांगतो, ताक सुद्धा ह्याच्यात खूप छान प्रकारे काम करतं. ताकापासून सुद्धा आपण म्हणजे पचनक्रिया व्यवस्थित चालणे, व्यायाम व्यवस्थित करणे, हे कसं असतं की वाताचा प्रकार ॲक्च्युली कसं आहे की वात जेव्हा वाढत जातो शरीरामध्ये तेव्हा हे सगळ्या घटना घडत जातात. वात जसजसा वाढत जाईल, वात हा कोणत्याही रिपोर्ट्समध्ये सहजासहजी सापडत नाही असं म्हणतात, पण वाताचं प्रमाण वाढलं, वात वाढला की मग आपल्याला हे सगळे व्याधी वाढायला लागतात. पित्ताशयातले सगळे डिस्टर्ब, पित्ताशय डिस्टर्ब होऊन जातं, पित्त वाढायला लागतं, ॲसिडिटी वाढायला लागते आणि अपचन, चिकट चिकट अशा प्रकारे संडास व्हायला लागतं. आणि त्यावेळेस मात्र आपल्याला जे मोशनला वेळ लागतो तो वेळ म्हणजे आपल्याला मरण यातनांचा वेळ असतो. यमसदनी गेलेल्याच्या यातना आपल्याला भोगायला लागतील अशा पद्धतीच्या सगळ्या त्या यातना असतात. म्हणून विनंती करतो की घरगुती उपाय, साधे साधे उपाय आहेत, हे करत राहा. तोडकर संजीवनी सोबत नेहमी जोड जोडून राहा, जेणेकरून कोणताही रोग हा एक दिवसाचा कार्यक्रम नसतो. हे कसं आहे की हे खूप दिवसापासून तुम्ही साठवत आलेलं सगळं असते. जेव्हा थोडक्यातच आहे तेव्हा तुम्ही हे उपचार करायला पाहिजे. थोडक्यात आहे तोपर्यंतच तुम्ही तोडकर संजीवनीमध्ये कॉल करा, घरगुती उपाय विचारून घ्या, म्हणजे तुम्हाला जास्त खर्चिक किंवा जास्त प्रकारे कुठल्याही प्रकारे यातना सहन करायची गरज लागणार नाही. किंवा तोडकर संजीवनी असो किंवा अन्य कुठं असो, कुठल्याही प्रकारे ऑपरेशन करायची गरज लागणार नाही, कुठं जाण्याची वेळ तुमच्या येऊ नये. परमेश्वर करो तुम्हाला कोणत्या दवाखान्यात जाण्याची वेळ येऊ नये. बऱ्याच लोकांचं ऑपरेशन करून सुद्धा हे वाढलेलं प्रकरण खूप असतंय. ऑपरेशन करून सुद्धा ह्याला कोणत्याही प्रकारचा फरक न पडलेले लोक माझ्याकडे येतात आणि स्वतःच्या शरीराची चिरफाड करून घेणं हे एक प्रकारचं पाप समजलं जातंय माझ्या दृष्टीतून. कारण कसं आहे की हे आपल्याला जर इझी आपल्याला थोडं थोडं थोडक्यात लक्षात येत असते तेव्हाच आपण ह्या मूळव्याधीसारख्या आजारांवरती घरगुती उपाय केले पाहिजेत. छोट्या छोट्या गोष्टी असतात, काही वनस्पती असतात. भीमसेनी कापूर याच्यात खूप छान प्रकारे उपयोगी पडू शकतो आपल्याला. भीमसेनी कापूर आहे ना, भीमसेनी कापूरची पावडर करायची. अगदी आपल्याला देशी पाव देशी कापूर सुद्धा म्हणतात बघा भीमसेनी कापूरला. तर तो कापूर घ्यायचा, त्याची पावडर करायची. एक पूर्ण पिकलेलं केळ घ्यायचं, ते साल काढायची त्याची आणि ते मधून चिरायचं आणि भीमसेनी कापूर त्यात असा थोडासा भरायचा आणि ते सकाळी अनाशेपोटी हे तुम्ही खाऊ शकता. हे खाल्ल्यानंतर किमान किमान सात दिवस, जास्तीत जास्त एकवीस दिवस हा प्रयोग तुम्ही करायचा. यामध्ये मूळव्याधीसाठी खूप छान प्रकारे, म्हणजे रक्त पडणारा असू दे किंवा कोंब असू दे किंवा जास्त दुखणारा मूळव्याध असू दे, हे तुम्हाला बऱ्यापैकी याच्यातून रिलीफ मिळू शकतं. लक्षात ठेवा, एक पिकलेलं केळ आणि त्याच्यात भीमसेनी कापूरची पावडर टाकून. त्याच बरोबरीनं अजून जर सांगायचं झालं, असंच केळ घ्यायचं, त्याच्यामध्ये तुरटीची भुकटी करायची कंप्लीट आणि ती भुकटी अगदी पाव चमचापेक्षाही कमी भुकटी तुम्ही त्या केळामध्ये टाकून हेही दोन ते तीन दिवस घेतल्यानंतर तुमची पचन संस्था खूप छान प्रकारे चालते. चिकट मोशनला होतं ते ऑटोमॅटिक बंद व्हायला लागतं. सॉफ्ट आणि तुम्हाला सॉफ्ट आणि छान प्रकारे मऊ असं मोशन व्हायला लागेल, जेणेकरून कुठल्याही प्रकारे म्हणजे मूळव्याधीच्या जागी बऱ्याच लोकांना बघा ओरखडे उठलेले असतात, रेषा उठलेले असतात, जशा टाचा फुटतात तशी मूळव्याधीची जागा ती फुटलेली असते, मोशनची जागा फुटलेली असते आणि त्यातूनही खूप वेळा ब्लड यायला लागतं, रक्त यायला लागतं. किंबहुना जेव्हा ब्लड येऊ अगर न येऊ, पण त्याच्यापेक्षाही म्हटलं तर जेव्हा तुम्ही मोशनला जाता आणि घट्ट आणि चिकट असं जर समजा मोशन यायला लागलं तर ह्या शिरा खूप ताणल्या जातात, ह्या म्हणजे टाचा फुटल्यासारख्या ज्या चिरा पडलेल्या असतात ह्याही ताणल्या जातात आणि याच्यामुळं खूप दुष्परिणाम आपल्या शरीराला भोगावे लागतात. तर विनंती आहे, त्याचबरोबर तुम्ही हे घरगुती उपाय करा. हे याच्यातून सगळ्यातून मुक्तता हवी असेल नक्की तुम्ही याच्यावरती हे घरगुती उपाय करा. त्याचबरोबर नागदोन नागदोन वनस्पती म्हणून आहे, कुठे आपल्याला इकडं तिकडं सगळीकडे मिळते. तुम्ही कसं आहे की आता मी नेहमी सांगत आलोय की वनस्पतींची आमच्या इकडं नाव वेगळं असू शकतं, तुमच्या इकडं नाव वेगळं असू शकतं. नागदोन वनस्पती ही बागेमध्ये किंवा इकडे तिकडे कुठेही तुम्हाला इझी अवेलेबल होणारी आहे. तुम्ही गुगलवरती नागदोन वनस्पती टाकला तर तुम्हाला त्याचं ते चित्र दिसेल. त्या चित्रानुसार तुम्ही ही नागदोन वनस्पती घ्यायची. त्याची चार ते पाच पानं तुम्ही रोज चावून खायचे, ती रोज चावून खायचे. हे जसं जसं तुम्ही खायला लागाल, हे कमीत कमी सात दिवस, जास्तीत जास्त एकवीस दिवस हा प्रयोग करायचा आहे. यामध्ये तुम्हाला खूप छान प्रकारे रिझल्ट जाणवेल. कोणत्याही प्रकारचं मूळव्याध असू दे, तुम्हाला ह्यामध्ये अगदी खूप छान प्रकारे म्हणजे यातून मुक्तता मिळू शकते. आणि हे जर तुम्हाला अगदीच नाही जमलं, काय करायला नाही जमलं, तर याच्यावरती साधा सोपा मार्ग म्हटला तर अर्शमुक्ता म्हणून तोडकर संजीवनीचं अर्शमुक्ता म्हणून आम्ही टॅबलेट्स तयार केलेले आहेत. ह्या टॅबलेट्स तुम्ही घेऊ शकता. ह्या टॅबलेट सकाळी दोन आणि संध्याकाळी दोन घेतल्यानंतर तुम्हाला खरंच खूप छान प्रकारे रिझल्ट येईल. म्हणजे रक्त पडणारं मूळव्याध असू दे, बऱ्याच लोकांना फक्त दुखणार असतं, बऱ्याच लोकांना फक्त खाज सुटणार असतं, बऱ्याच लोकांना कोंब बाहेर आलेले असतात. आणि हे दुखणं तुम्ही अंगावरती काढू नये असं मला वाटतंय. विनंती करतो सगळ्यांना की खरोखर कळकळीची विनंती आहे, हे दुखणं बऱ्याच लोकांनी मला सा जेव्हा जेव्हा मी लेक्चरला बाहेर येतो तेव्हा तेव्हा किमान किमान चार ते पाच लोक मला ह्या मूळव्याधीबद्दल विचारतात. महिलांच्या मध्ये संख्या जास्त असते, महिला आठ ते दहा महिला मला ह्याबद्दल विचारतात की सर मूळव्याधीसाठी काहीतरी तुम्ही यूट्यूबवरती, तर त्यांच्या सगळ्यांच्या आग्रहास्तव मी हे टाकलेलं आहे. विनंती करतो हे तुम्ही ऐका आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही ह्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विनंती आहे की तुम्ही फॉलो करत राहा. आम्हाला फॉलो करा, तोडकर संजीवनीला फॉलो करा, या चॅनलला तुम्ही फॉलो करा. तुमच्या सगळ्या प्रश्नांची, सगळ्या व्याधींची उत्तरं, त्याच्यावरचे घरगुती उपाय, सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि सगळ्या व्याधींवरती घरगुती उपाय कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही बरे कसे होऊ शकता हे सांगण्यासाठी खरोखर आम्ही खूप प्रयत्न करतोय, खूप जीव तोडून बोलतोय. सगळ्या महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर मी कोणत्याही प्रकारचा एकही रुपयाचं मानधन न घेता मी हे सांगण्यासाठी सगळ्यांना कळकळीची विनंती करून हात जोडून तुमच्या पाया पडून मी तुम्हाला सांगत आलोय आजपर्यंत. इतकी वर्ष झालं मी सांगतोय, थोडंसं थोडंसं आपल्याला व्याधीमुक्त आयुष्य जगता आलं पाहिजे. राहू दे शंभर वर्षाचं, पण किमान किमान ऐंशी वर्षाचं आयुष्य असू दे, पण ते निरोगी असू दे, असं परमेश्वर चरणी मी प्रार्थना नेहमी करत असतो लोकांसाठी. लोकांना खरोखर हे आज जर बघितलं ना, छोट्या छोट्या गोष्टी, आज मूळव्याधीतून कॅन्सर होतो, लोकांना रडायला येतं, कधी कधी वाईट वाटतं. आता काय करू शकतो आपण त्या गोष्टीसाठी? सात इंच सात इंच आठ इंच पूर्ण मूळव्याधीची जागा आतपर्यंत कापत नेलेली आहे. मग संडास इकडं पोटातून पाईप बाहेर काढून संडास तिकडून बाहेर काढलेला आहे. बरं ते करूनही त्यांना कुठल्याही प्रकारचा आराम नाही. हे जीवन जीवन नाही, कधीही कुठल्याही प्रकारे त्यांना स्वास्थ्य नाही ना, कोणतं चारी चीज खाऊ शकत नाही, काही नाही. आणि हे रोजच्या मरण यातना, रोजच्या मरण यातना म्हणजे अगदी बघितलं तर त्यांना कोणत्याही प्रकारचं त्याला जीवन जीवन म्हणू शकत नाही.
केमो घ्या, हे घ्या, ते घ्या, सगळं त्यात ते एकटेच नाही तर घरदार पूर्ण डिस्टर्ब होतं याच्यातून. तर हे कुठंतरी परमेश्वरांनी थांबवण्यासाठी खरोखर हे वनस्पतींची निर्मिती केलेली आहे. मी विनंती करतो ह्या वनस्पतींवरती भरोसा ठेवा, विश्वास ठेवा आणि ह्या वनस्पतींचा उपयोग, सदुपयोग आपल्या आरोग्यासाठी करून घ्या. हे निसर्ग सगळ्यांना भरभरून द्यायला बसलेला आहे. आयुर्वेदात आपल्याला ह्या आपल्या ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे. ते कुठंतरी कुठंतरी ऐका, पाच हजार वर्षापूर्वीपासून ऋषीमुनी आपल्याला सांगत आल्यात, ग्रंथांद्वारे आपण वाचत आलेलो आहे. तर हे कुठंतरी मान्य केलं पाहिजे. जग मान्य करतंय की आपला आयुर्वेद श्रेष्ठ आहे. तुम्ही आम्ही खरोखर थोडं तरी इकडे लक्ष देऊया. आपल्या भारत देशाचा हा आयुर्वेद आहे. प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आहे, प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे की आयुर्वेदिकच आपण घेतलं पाहिजे, आयुर्वेदाला जाणलं पाहिजे, मानलं पाहिजे. आयुर्वेद पूर्वीसारखा नाही राहिला, आयुर्वेद अजून डेव्हलप झालेला आहे. सगळ्या गोष्टी डेव्हलप झाल्या, आयुर्वेद का मागे राहील? आयुर्वेदातली वेगवेगळी मेडिसिन्स आहेत जी तुम्हाला तुमच्या कुणाचंही घ्या पण आयुर्वेदिक घ्या, मी तुम्हाला सांगेन. आणि तोडकर संजीवनीचं जर म्हणत असाल तर शुद्ध गॅरंटेड, गॅरंटीचं दुसरं नाव तोडकर संजीवनी आहे. निरोगी व निरामय जीवन जगायचं असेल तर खरोखर तोडकर संजीवनीला फॉलो करत राहा, सोबत राहा आमच्या. तुम्ही आम्ही तुम्हाला विविध असे व्हिडिओज देत जाऊ ज्याच्यातून तुमच्या समस्या ज्या आता लोकांच्यामध्ये गेल्यानंतर मला ज्या समस्या ऐकायला मिळतात, ज्यांची उत्तरं म्हणजे कसं आहे की लेक्चरमध्ये ठराविक लिमिट असतं, एक तास दीड तासाचं, तेवढ्यात मला सांगायचं असतं, पण तास दीड तासात सगळे उपचार सांगता येत नाहीत. बऱ्याच लोकांना मी सांगतो की यूट्यूबवरती माझं तुम्ही बाकीचे उपचार बघत चला, पण तुम्हाला आज मी यूट्यूबवरून हेही सांगतो की हे उपचार तुम्ही करत चला आणि मग बघा तुम्ही तुमचं निरोगी व निरामय आयुष्य तुम्ही जगू शकता. आरोग्याचा शुभारंभ म्हणजे तोडकर संजीवनी. तोडकर संजीवनीची सगळी विविध उत्पादनं तुम्हाला मार्केटमध्ये सगळीकडे बघायला मिळतील. कोणत्याही आयुर्वेदिक दुकानात जावा किंवा मेडिकल शॉप्समध्ये जावा, तुम्ही तिथं चौकशी करा, तुम्हाला तिथं अवेलेबल करून द्यायची जबाबदारी तोडकर संजीवनीची आहे. तिथून तुम्ही चौकशी करा, तुमचं कुठंही असू दे तिथंपर्यंत तुम्हाला पोहोचवण्याची तुमची मेडिसिन. आणि हे फक्त आणि फक्त कसं असतं की माझे मेडिसिन्स म्हटलं तर खूप म्हणजे शुद्ध आणि खूप गॅरंटीची मी देतो, खूप चांगल्या प्रतीचं मी तिथं त्याचं रॉ मटेरियल वापरतो. जे काय आम्हाला वनस्पती मिळतात त्या स्वच्छ, निवडक आणि गॅरंटीच्या आणि अगदी खात्रीशीर आम्ही वापरतो आणि त्यापासून आम्ही औषधं तयार करतो. तेही खूप कमी खर्चामध्ये लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही हे अर्शमुक्ता जे आहे ते ह्या मूळव्याधीसाठी घेऊ शकता आणि त्याचबरोबर बॉडी सर्व्हिसिंगही करू शकता. त्यासाठी आरोग्य संजीवनी नावाचं आमचं बॉडी सर्व्हिसिंगचं आहे, जेणेकरून आतड्यांवरचा लोड असू दे, लिव्हर क्लीन करण्यासाठी, आतडी क्लीन करण्यासाठी, कोटा साफ ठेवण्यासाठी, बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी आरोग्य संजीवनी हे सगळ्यांसाठी खरोखर संजीवनीचं काम करेल म्हणायला हरकत नाही. अशा पद्धतीचं हे खूप छान प्रकारे परत एकदा सांगेन की ह्या व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आम्हाला फॉलो करा नक्की. आणि यापेक्षाही चांगले चांगले व्हिडिओज देण्यासाठी तुमचे प्रश्न, तुमच्या कमेंट्स आम्हाला येऊ द्यात या चॅनलवरती की तुम्हाला अजून कोणतं जर समजा कोणत्या व्याधीवरती जर उपचार हवा असेल किंवा काही जर वैयक्तिक जरी अजून जरी काय तुम्हाला माहिती हवी असेल तरी तुम्ही याच्यावरती मला कमेंट्स करू शकता किंवा माझ्या या फोन नंबरवरती मला फोन करू शकता. नव्याण्णव एकवीस सत्तावन्न सत्तर तेहतीस या नंबरवरती तुम्ही मला फोन करू शकता. नक्की तुमच्या व्याधींवरती घरगुती उपाय जितके सांगता येतील तितके सांगण्याचा मी प्रयत्न करू आणि नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी रोज घेऊन येऊ. Thank you.